नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा. या चॅनलवरती शेतकी विषयक, त्याचबरोबर शेती हितार्थ जी आर शासन निर्णय, त्याचबरोबर शेती हितार्थ जो निधी मंजूर करण्यात येतो त्यामध्ये विविध सारे निधी, त्याचबरोबर जनतेचे विविध सारे योजना, त्याबद्दल माहिती आपण या चॅनलवरती घेत असतो. या चॅनलवरती जी नवनवीन माहिती उपलब्ध होत असते ती माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. ही योजना केंद्र शासनाने राबवली गेली. याच योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाने पण नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवली. या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आले आहेत, जमा करण्यात आलेले आहेत. त्याचनंतर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा हप्ते देण्यात आलेले आहेत. यात विधानसभेचे जे निवडणुका पार पाडण्यात आलेले आहेत, याच माध्यमातून महायुतीचं सरकार जर निवडून आलं तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुती सरकारचे जाहीरनाम्यामध्ये असं नमूद करण्यात आलं होतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यामध्ये वाढ करण्यात येईल आणि वर्षाकाठी पंधरा हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिली जाईल असं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद करण्यात आले होते. नेमके कोणत्या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि किती रक्कम वाढ करण्यात आलेली आहे याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात आली. याच माध्यमातून या योजनेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना चालवण्यात आली, त्यांच्याच केंद्र शासनाच्या माध्यमातून जी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही राबवण्यात आली होती, त्याच धर्तीवरती राज्य शासनाने पण नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवली. याच धर्तीवरती या राज्य शासनाची जी योजना राबवली जाते त्याच माध्यमातून राज्य शासना म्हणजेच जे काही मुख्यमंत्री, राज्यांचे मुख्यमंत्री आहेत त्यांना या निधीमध्ये वाढ करण्याचा अधिकार असत असतो. त्याच माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची रक्कम वाढ होणार, त्यामध्ये एक हजार रुपयांनी वाढ करून जवळपास या योजनेमध्ये जे वर्षाकाठी सहा हजार रुपयांची रक्कम देण्यात येत होती, आता ती वाढवून नऊ हजार रुपयांची रक्कम करण्यात येणार आहे. म्हणजेच प्रत्येक हप्त्याला म्हणजेच तीन महिन्याच्या कालावधीनंतर जो हप्ता दिला जातो तो तीन हजार रुपयांच्या रकमेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. त्याचनंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपयाची रक्कम सहाव्या हप्त्यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा एकत्रितरित्या देणार दिला जाणार आहे. त्यामध्ये दोन्हीचे रक्कम मिळून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये व प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे दोन हजार रुपये मिळून या योजनेमध्ये जो मिळून रक्कम दिली जाते ती आता पाच हजार रुपयाची रक्कम पुढील महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये एकोणीस ते वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि याच माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यांच्या जाहीरनाम्याप्रमाणे यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेमध्ये वाढ म्हणजेच त्या दोन्ही एकत्रितरित्या वर्षाकाठी बारा हजार रुपयांची रक्कम दिली जात होती. आता त्यामध्ये वाढ करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रत्येक हप्त्यामध्ये एक हजार रुपयांची वाढ करून आता वर्षाकाठी दोन्ही योजनेच्या एकत्रितरित्या पंधरा हजार रुपयाची रक्कम करण्यात येणार आहे. याच माध्यमातून असे मोठे निर्णय यामध्ये घेण्यात आलेले आहेत. आणि जो हिवाळी अधिवेशन चालू आहे यामध्ये विविध सारे शेतकऱ्यांचे जे जाहीरनामे महायुतीच्या माध्यमातून जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला होता त्याच माध्यमातून कुठल्या प्रकारचे निर्णय घेण्यात येतील आणि त्याचनंतर या या महायुतीचं सरकार जेव्हा निर्मिती होईल त्या योजनेमध्ये त्यांच्या निर्मिती झालेल्या सरकारने जे जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे या योजनेमध्ये बदल करण्यात येतील किंवा या योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल अशी आशा व्यक्त करतो आणि तुमची येथेच रजा घेतो. तर मित्रांनो, शेवटी एवढंच सांगणं की या चॅनलवरती अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्या चॅनलद्वारे दिली जाते. याच माध्यमातून अशीच माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची रजा घेतो, इथे थांबतो. धन्यवाद.